महाराष्ट्राच्या राजकारणात पालकमंत्री पदाला प्रचंड महत्त्व आहे, कारण जिल्ह्याचा विकास, निधीचं नियोजन, प्रशासनाशी समन्वय या सर्व गोष्टींमध्ये पालकमंत्री हा केंद्रबिंदू मानला जातो. पण गेल्या काही दिवसांत भंडारा जिल्ह्यात अचानक घडलेल्या बदलामुळे मोठी राजकीय चर्चा रंगली आहे. भाजपचे वरिष्ठ नेते आणि राज्याचे वस्त्रोद्योग मंत्री संजय सावकारे यांच्याकडून भंडाऱ्याचा पालकमंत्री पदाचा कार्यभार काढून घेण्यात आला आणि त्या जागी भाजपचेच नेते गृहराज्यमंत्री पंकज भोयर यांची नियुक्ती करण्यात आली. हा निर्णय का घेतला गेला? यामागे भाजपचे कोणते राजकीय गणित दडलं आहे आणि याचा पुढच्या निवडणुकांवर काय परिणाम होणार, जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संचारी आकेरकर आणि आपण पाहताय टाईम महाराष्ट्र. संजय सावकारे यांच्या कारकिर्दीकडे पाहिलं तर भंडाऱ्याचे पालकमंत्री म्हणून त्यांची प्रतिमा काही चांगली नव्हती. ते जिल्ह्यात क्वचितच दिसायचे. फक्त पंधरा ऑगस्ट आणि सव्वीस जानेवारीला झेंडावंदनासाठी हजेरी लावायचे. त्यामुळे लोक त्यांना झेंडा मंत्री म्हणत होते. दरम्यान भंडाऱ्यात आलेल्या पूर परिस्थितीत हजारो एकर शेती पाण्याखाली गेली, शेकडो कुटुंब उद्ध्वस्त झाली. मात्र पालकमंत्री म्हणून त्यांना भेट देण्याची फुरसतच नव्हती. परिणामी शेतकरी वर्गात प्रचंड नाराजी पसरली. फक्त बैठकींना उपस्थित राहून जिल्ह्याच्या विकासात ठोस निर्णय न घेणारा मंत्री अशी त्यांची प्रतिमा निर्माण झाली. सावकारे यांच्या निष्क्रियतेमुळे भाजपला सर्वात मोठं नुकसान होत होतं आणि ते म्हणजे स्थानिक पातळीवरील पकड सैलावणं. शिंदे गटाचे आमदार नरेंद्र भोंडेकर यांची जिल्ह्यातील ताकद सातत्याने वाढू लागली. गावोगावी त्यांच्या कार्यकर्त्यांची पकड मजबूत झाली, तर भाजपच्या कार्यकर्त्यांमध्ये असंतोष दाटून आला. जिल्ह्याच्या लोकांना असं वाटू लागलं की भाजपकडून जिल्ह्याला फारसं महत्त्व दिलं जात नाही. हे समीकरण भाजपला धोक्याचं वाटू लागलं, विशेषतः स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर असताना. याच पार्श्वभूमीवर भाजपने पंकज भोयर यांच्याकडे भंडाऱ्याची जबाबदारी सोपवण्याचा निर्णय घेतला. भोयर हे विदर्भातीलच वर्ध्याचे पालकमंत्री आहेत, त्यामुळे भंडाऱ्याची भौगोलिक, सामाजिक आणि राजकीय जाण त्यांना आहे. दुसरी महत्त्वाची बाब म्हणजे ते कुणबी समाजाचे नेते आहेत. भंडाऱ्यातील कुणबी मतदारांची मोठी संख्या लक्षात घेता भाजपने थेट सामाजिक समीकरण साधले. कुणबी समाजाची नाराजी थोपवून धरत त्यांचं मतदान ठामपणे भाजपकडे राहावं यासाठी हा निर्णय महत्त्वाचा ठरतो. भंडाऱ्यात भाजपची संघटनात्मक धुरा मोठ्या प्रमाणात परिणय फुके सांभाळतात. सावकारे यांचा त्यांच्याशी समन्वय फारसा जुळत नव्हता. भोयर मात्र स्थानिक पातळीवर कार्यकर्त्यांना जोडणारे आणि संघटनेशी जवळीक ठेवणारे नेते आहेत. त्यामुळे जिल्ह्याच्या राजकारणात एकसंधता आणण्याच्या दृष्टीने हा निर्णय भाजपला फायदेशीर ठरू शकतो. हे केवळ भंडाऱ्यापुरतं मर्यादित नाही. बुलढाण्यात पालकमंत्री आहेत राष्ट्रवादी गटाचे मकरंद पाटील. ते साताऱ्यातील असल्याने बुलढाण्याला कमी वेळ देतात. अतिवृष्टीमुळे प्रचंड नुकसान झालं, पण पालकमंत्र्यांनी शेतकऱ्यांच्या बांधावर जाऊन आढावा घेतलेलाच नाही. परिणामी तिथल्या भाजप आमदार, कार्यकर्ते आणि शेतकरी असमाधानी आहेत.
त्यामुळेच भाजपला भंडाऱ्यात तरी योग्य वेळी पालकमंत्री बदलून लोकांना संदेश द्यायचा होता की पक्ष लोकांच्या भावना ऐकतो. भंडाऱ्यातील पालकमंत्री बदल हा फक्त प्रशासनिक निर्णय नाही, तर निव्वळ राजकीय शह आहे. एकीकडे जनतेच्या नाराजीला उत्तर देणं, दुसरीकडे कुणबी समाजाला साधणं, तसेच शिंदे गटाची वाढती ताकद थोपवणं आणि स्थानिक कार्यकर्त्यांमध्ये उत्साह निर्माण करणं या सगळ्यांचा एकत्रित विचार करून पंकज भोयर यांच्यावर जबाबदारी सोपवली गेली आहे. म्हणजे आता चित्र स्पष्ट आहे. संजय सावकारे यांच्या निष्क्रिय कारभारामुळे भाजपची प्रतिमा मलिन झाली होती. जिल्ह्याच्या जनतेत प्रचंड रोष निर्माण झाला होता. नरेंद्र भोंडेकरांच्या ताकदीला थोपवणं आवश्यक होतं. कुणबी समाजाचं समीकरण सांभाळणं गरजेचं होतं आणि आगामी निवडणुकांसाठी कार्यकर्त्यांचा आत्मविश्वास वाढवणं हा भाजपचा हेतू होता. या सगळ्यांचा परिणाम म्हणून पंकज भोयर यांच्यावर जबाबदारी टाकली गेली आहे. आता प्रश्न एवढाच आहे की हा पालकमंत्री बदल भाजपसाठी खरोखर मास्टर स्ट्रोक ठरेल का, की जनतेच्या अपेक्षा पूर्ण न झाल्यास ही चाल उलटी ठरेल? याचं उत्तर येणाऱ्या काळात आणि येणाऱ्या निवडणुकीतच दिसेल. दरम्यान या सर्वाबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की कळवा. तसेच अशा नवनवीन व्हिडिओसाठी टाईम महाराष्ट्राला सबस्क्राईब करा. धन्यवाद.